खर म्हणजे महाविकास आघाडीच आरक्षणाच्या संदर्भातलं पुतणा मावशीच प्रेम त्या ठिकाणी दिसून आलं खरं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब त्या ठिकाणी सांगतात सरकारने पुढाकार घ्यावा आणि या विषयात ना मार्ग काढावा आणि जातीय जे काही ते निर्माण झाले ती संपवावी अशा प्रकारचा ज्येष्ठत्वाचा सल्ला पवार साहेबांनी दिला होता उद्धव ठाकरे साहेब मराठा आरक्षण आणि ओबीसीचा विषय सोडवावा अशा प्रकारची पब्लिकली भूमिका मांडतायत आणि या सगळ्या महाविकास आघाडी विरोधी पक्षाची मागणी आणि महाराष्ट्रातले वातावरण सलोख्याचं व्हावं पुरोगामी महाराष्ट्र आहे त्या संदर्भात पुढाकार घेऊन राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये सर्व पक्षांच्या प्रमुखांची नेत्यांची त्या ठिकाणी बैठक लावली होती परंतु जाणीवपूर्वक विरोधी पक्षाचे नेते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शरे शरद पवार साहेब उद्भाटा गटाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे कुठलेही नेते किंवा त्यांचा प्रतिनिधी त्या सह्याद्रीच्या बैठकीला उपस्थित नव्हते याचा अर्थ हा प्रश्न असाच भिजत राहावा आणि या प्रश्नाच्या आधारे महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्ष त्या ठिकाणी राहावा महाराष्ट्र पेटत राहावा आणि त्या पेटलेल्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजावी अशा प्रकारचा एक नीच विचार या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनामध्ये असल्याचं कालच्या त्यांच्या अनुपस्थितीवरून दिसून आलं सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की नेमकी या पक्षांची काय भूमिका आहे ती लेखी स्वरूपात मागवा यांचा असली रूप महाराष्ट्रातील जनतेसमोर येऊ दे आणि मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारची लेखी भूमिका या सर्व पक्षांकडून मागण्याचं त्या ठिकाणी ठरलं आणि म्हणून या संदर्भात महाराष्ट्रातील जनतेला कळावं म्हणून आज आम्ही विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी हा विषय मांडला की नेमकं काल शरद पवार साहेब का अनुपस्थित होते उद्धव ठाकरे साहेब का येऊ शकले नाहीत काँग्रेसचे नेते का येऊ शकले नाहीत <coughs> म्हणजे तुम्हाला हे वातावरण असं धगधग राहावं नरोवा कुंजरोब भूमिका घ्यायची आणि आपला काही स्वार्थ साधता येतोय का एवढं ये नीच प्रकारचं वाईट राजकारण ही मंडळी करताना दिसत काल आणि आज महाराष्ट्रातील जनतेसमोर त्यांचं असली स्वरूप आलेलं आहे अजूनही आमचं सांगणं आहे की पवार साहेब आपली आरक्षणा संदर्भात भूमिका काय उद्धवजी ठाकरे साहेब आपली या दोन्ही समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात भूमिका काय आणि काय मार्ग काढायला पाहिजे चर्चेपासून पळू नका बैठकीपासून पळू नका आणि जितके पळाल तितका तुमचा ढोंगीपणा या महाराष्ट्राच्या सर्व समाजाच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होईल हे चित्र आता लपवून राहिलेलं नाही <स्याँगा> <स्याँगा> काय लग्नाला सोळा विघ्न तस ज्यांच्या मनामध्येच या विषयाची भूमिका ठरलेली आहे त्यामुळे विश्वासात घेतो परत विश्वासात घेऊन बैठक लावतील मुख्यमंत्री पत्र पाठवणार आहेत तेव्हा यांचं असली स्वरूप होईल यांच्याकडे उत्तर नाही यांच्याकडे भूमिका नाही त्यांना हा प्रश्न चिघळत राहिला पाहिजे भिजत राहिला पाहिजे आणि या माध्यमात महाराष्ट्र पेटला पाहिजे आणि अलगत त्या ठिकाणी लोण्याचा गोळा जसा उचलायला लागतो ला ला तसं त्याचा राजकीय लाभ मिळतोय का असे डोमकावळ्यासारखे हे लोक काम करतात नाही सभागृहात मग आता का तमाशा केला आता आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडत होतो त्यांनी सभापतींना सांगायचं आम्ही याच्यावर चर्चा करतो आमची भूमिका मांडतो पण वेलमध्ये आले गोंधळ केला कारण हा विषय संपायला नको हा विषय संपला तर आपल्याला राजकारण करायला काही एवढा मोठा मुद्दा नाही एवढं घाणेरड राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिलं नव्हतं आणि दुर्दैवानं पुरोगामित्वाचा ढोल पिटणारी लोक हे राजकारण करतायत हेही त्या ठिकाणी अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आहे सरकार असं तुम्ही सांभाळून होत नसत येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत आणि जनता सरकार ताब्यात घेत असते आपण बघाल की लोकसभेत असं ज्यांनी वातावरण केलं परंतु सरकारच्या मनामध्ये होत की या देशामध्ये सरकार नरेंद्र मोदी साहेबांनी चालवावं तो जनाधार होता आता सरकार चालवायला काय असं मागून कटोरं घेऊन चालवायला मिळत नाही राज्यातील जनता ठरवत असते सरकार कुणी चालवावं आणि राज्यातील जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये सरकार कोणाला चालवायला द्यायचं ठरवतील आणि ते महायुती त्या ठिकाणी असेल हे मी अत्यंत आत्मविश्वासाने सांगतो